फुटला धीर सुटला दाऊद मृगदलाच्या पाठी अशी अवस्था आमची दोन हजार नऊ पासून या ठिकाणी सुरू आहे आणि ही स्थिती आणि परिस्थिती बदलण्यासाठी या ठिकाणी मी एकशे एकोणचाळीस मुरबाड विधानसभा संघाचा अपक्ष उमेदवार म्हणून महायुतीचे उमेदवार सुभाष दादा पवार यांना जाहीर पाठिंबा देत आहे बिनशास्त पाठिंबा देत आहे या पाठिंबा देण्याची दोन कारण आहेत पहिलं कारण असं आहे की नुसता पाठिंबा माझा स्वतःचा पवार साहेबांना साक्षीने सांगतो की माझा स्वतःचा मत सुद्धा मी सुरात पवार यांनाच देणार आहे त्याचे आहेत करणार दोन दुवान आहेत पहिले कारण असं आहे की जगात काढून देतो ही निशाणी शिलाईपासून असून सुद्धा मी माझ्या सुद्धा चालन देणार आहे त्याची दोन कारण आहे मध्यंतरी भाजपाचे आमदार सन्मान्य श्रीमान कार्यसम्राट विकास पुरुष किशन शंकर कथोरे यांनी शहापूर मध्ये एका औपचारिक कार्यक्रमामध्ये असा उल्लेख केला की मी जरी कुंडी समाजात जन्मलो असलो तरी, तरी मला आग्र्यांनी घडवला आहे आणि आग्री म्हणजे मला या ठिकाणी याच्या माध्यमातून सुधार आहे विचारी झाले आहे आणि माझ्यासारखा जो विचारी समाज आहे त्या विचारी समाजाच्या समाज्यामध्ये छत्रपती सम। शिवाजी महाराज आणि मी पवार ईश्वर साक्ष शपथ घेतो की हे वाक्य ऐकल्याशिवाय माझा अग्नी समाज शांत बसणार नाही असं मी या ठिकाणी जाहीर सांगतो दुसरं एक वाक्य मित्रांनो या ठिकाणी आपण दोन हजार नऊ पासून सगळे परत आहात आणि म्हणून माझा समाज विचारवंत आहे शिलवंत आहे गुणवंत आहे नाही तर धनवंत सुद्धा आहे आणि म्हणून मी या सगळ्याचा परामर्श घेण्यासाठी उद्या पोलीस स्टेशनच्या समोर ठीक साडेचार वाजता या ठिकाणी स्वतः या पाठिंब्यासाठी पत्रकार परिषद घेणार आहे ही सभा मोठी आहे आणि मी छोटा आहे आणि म्हणून दादा दादा मजा एकदा शरद पवार मित्रांनी मला विचारलं खरोखर हे वातावरण बदल का मी त्याला सांगितलं को मिलती है जिनके में जान आणि विशेषतः माझ्या गावकी आणि भावकांच्या वतीने मी या ठिकाणी महाविकास आघाडीचे विजय उमेदार आपले आमदार सुभाष गोटीनाथ पवार यांना जाहीर पाठिंबा देतो जय हिंद जय जा भारत धन्यवाद